आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महसूल तसेच उद्योग मंत्री यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर माजी राज्यमंत्री तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ BacchuKadu यांनी शनिवारी उपोषण स्थगितीचा निर्णय जाहीर केलाय. मात्र 2 ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीसह उर्वरित 16 प्रश्नांची सोडवणूक न झाल्यास थेट मंत्रालयात शिरण्याचा इशारा त्यांनी दिलाय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाला अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणकडून ईट राईट कॅम्पस उपक्रमाअंतर्गत 5 स्टार रेटिंगसह सन्मानित करण्यात आलंय. सहाय्यक आयुक्त अनंतकुमार चौधरी यांनी गुरुवारी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्याकडे सन्मानपत्र सुपूर्द केलंय. सरकारनं समिती स्थापन करण्याचं नाटक करण्यापेक्षा सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. थोरात म्हणाले की आज सरकारकडे लाखो कोटी रुपयांचे महामार्ग आणि विविध प्रकल्प उभारण्यासाठी पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तिजोरी रिकामी असल्याचा दिखावा केला जातोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी समिती कशाला पाहिजे? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी समिती नाही, नियत लागते. या अगोदरही विविध आंदोलने दडपण्यासाठी सरकारनं समिती स्थापन करण्याची नाटकं केली होती. पुढे त्याचं काय झालं हे उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे, असा टोलाही बाळासाहेब थोरात यांनी लगावलाय. बाजारात गेल्या 2024-25 या वर्षात हमी भावापेक्षा कमी दरानं सोयाबीनचे व्यवहार झालेत. आता पुन्हा हमी भावात वाढ करण्यात आली आहे. मात्र हा वाढीव दर मिळण्याची शक्यता कमी असल्यानं शासनाने आतापासूनच नाफेडच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी संदर्भातील नियोजन करावं अशी सूचना राज्य कृषी मूल्य आयोगानं केली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील 12 शेतकरी गटांतील शेतकऱ्यांनी तब्बल 615 बॅग सोयाबीन खरेदी केल्यात. आता 615 एकरांवर सोयाबीनची पेरणी करण्यात येणार आहे. बाजारात 2500 रुपयाला मिळणारी 25 किलोची सोयाबीन बॅग कंपनीकडून केवळ 1800 रुपयांना मिळाली आहे. यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति बॅग 700 रुपयांची बचत झाली आहे. शेतकऱ्यांच्या एकीच्या बळामुळे तब्बल 4,30,000ची बचत झाली आहे.
जुलैमध्ये केळी लागवडीचे नियोजन अनेकांनी केलेलं असतं. कमाल शेतकऱ्यांनी आगाप मृगबहर बागांची लागवड सुद्धा केली आहे. पण मृग नक्षत्रात केळी लागवड मात्र अल्प दिसत आहे. मे व जून मध्ये केळी कंद लागवड केल्यास या बागांतील केळी मे जून मध्ये काढणीस येते. या कालावधीत बाजारात आंबा फळ असतं, तसेच उष्णता, वादळी पाऊस, विजेची समस्याही असते. तसेच जून मध्ये उती संवर्धित केळी रोपांची लागवड केल्यास या बागांत पुढे CMV रोग होण्याची शक्यता असते असे शेतकरी मानतात. यामुळे खानदेशात मे व जून मध्ये केळी कंद व रोपांची लागवड अल्प दिसत आहे. वादळी वाऱ्यासह पावसाच्या तडाख्यात अकोट व बाळापूर या दोन तालुक्यातील 58 गावांत 1607 हेक्टर क्षेत्रावरील पपई, संत्रा, लिंबू, केळी आदी पिकांचं नुकसान झाले. तर अकोट व मूर्तिजापूर या दोन तालुक्यात 57 घरांची पडझड झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. कार्यालयाकडून सादर केलेल्या अहवालात वादळी वाऱ्यासह पावसाच्या तडाख्यात जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील 4 गावांत 16 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागावर 998 हेक्टोपास्कल तर मध्यावर 1000 हेक्टोपास्कल इतक्या कमी हवेच्या दाबाची शक्यता गुरुवारपर्यंत राहण्याची शक्यता आहे. शुक्रवार व शनिवार 1000 ते 1002 हेक्टोपास्कल इतके कमी हवेचे दाब राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीचा तसेच रायगड व ठाणे जिल्ह्यात जोरदार तर पालघर जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.